Smart Ahmednagar News.
संशोधक रणजीत राऊत यांना राज्यस्तरीय आदर्श प्राणी मित्र पुरस्कार जाहीर. गंगाई बाबाजी कला रौप्य महोत्सव 2025-26 अंतर्गत 1 जानेवारी 2026 रोजी होणार आष्टी येथे सन्मान. जामखेड प्रतिनिधी अमृत कारंडे. जामखेड तालुक्यातील फकराबाद येथील संशोधक विद्यार्थी व युवा शास्त्रज्ञ रणजित रावसाहेब राऊत यांना शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळाचे भगवान महाविद्यालय आष्टी आयोजित गंगाई बाबाजी कला रौप्य महोत्सव 2025-26 यांच्या वतीने देण्यात येणारा राज्यस्तरीय आदर्श प्राणीमित्र पुरस्कार जाहीर झाला आहे. रणजित राऊत हे सध्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाशी संलग्नित असलेल्या योगेश्वरी महाविद्यालय, अंबाजोगाई येथील प्राणीशास्त्र विभागात संशोधक विद्यार्थी म्हणून कार्यरत आहेत. हा पुरस्कार दिनांक 1 जानेवारी 2026 रोजी शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळाचे भगवान महाविद्यालय, आष्टी, जिल्हा बीड येथे आयोजित भव्य गंगाई बाबाजी कलारौप्य महोत्सव 2025-26 या कार्यक्रमात समारंभपूर्वक प्रदान करण्यात येणार आहे. रणजित राऊत हे योगेश्वरी महाविद्यालयातील प्राणीशास्त्र विभागात संशोधन करत असून त्यांनी जैवविविधता संवर्धन, प्राणी संरक्षण, मानव वन्यजीव संघर्ष, पर्यावरणीय जनजागृती आणि सामाजिक स्तरावर प्राणी कल्याणासाठी केलेल्या उल्लेखनीय कार्यामुळे त्यांची या राज्यस्तरीय पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. राऊत यांना हा पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल प्रा. डॉक्टर विश्वास चव्हाण, वरिष्ठ शास्त्रज्ञ, प्रा. डॉक्टर बबन इंगोले, वरिष्ठ शास्त्रज्ञ, प्रा. डॉक्टर अनिल कुरे, तसेच प्रा. डॉक्टर जे. डी. शेख, प्रा. डॉक्टर राम चव्हाण, प्रा. डॉक्टर रुपेंद्र भागडे, प्रा. डॉक्टर सोमनाथ वाघमारे, प्रा. डॉक्टर ए. एम. भोसले, प्रा. डॉक्टर बी. ए. पवार, प्रा. डॉक्टर सुधाकर कुऱ्हाडे, प्रा. डॉक्टर संतोष रणखांब, प्रा. डॉक्टर नितीन पडवळ, प्राचार्य डॉक्टर पी. एम. दिघे, प्राचार्य डॉक्टर फारुकी, प्राचार्य डॉक्टर आर. ए. पवार, प्राचार्य डॉक्टर विद्या प्रधान, प्रा. डॉक्टर यास्मीन शेख, प्रा. डॉक्टर सुनील पोकळे, प्रा. डॉक्टर अतुल चोरपगार, तसेच प्रा. डॉक्टर टी. एस. पठाण, प्रा. डॉक्टर प्रशांत हराळे, प्रा. डॉक्टर किशन थेटे, प्रा. डॉक्टर विजय उगले, प्रा. डॉक्टर फिरोज शेख, प्रा. डॉक्टर मुजीब शेख, प्रा. डॉक्टर आत्माराम आंधळे, प्रा. डॉक्टर विलास जीवतोडे, ग्रामीण आरोग्य प्रकल्प जामखेडचे संचालक डॉक्टर शोभाताई आरोळे, डॉक्टर रविदादा आरोळे, समाजसेवक श्री जयेश कांबळे, विनोबा भावे ग्रामविकास प्रतिष्ठान मलठणचे अध्यक्ष श्री पोपट आबा खोसे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विचारमंच माहिजळगावचे अध्यक्ष नवनाथ शिंदे, अण्णाभाऊ साठे मागासवर्गीय सर्वांगीण विकास संस्थेच्या अध्यक्षा रेश्माताई मंडलिक, कृष्णाली फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत पाटील शेळके, सचिव प्रियंका पाटील शेळके बोबडे यांनी अभिनंदन केले. या पुरस्काराच्या घोषणेनंतर योगेश्वरी शिक्षण संस्थेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, योगेश्वरी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर MV Kanetkar, तसेच प्राणीशास्त्र विभाग प्रमुख व राऊत यांचे PhD मार्गदर्शक डॉक्टर GD Suryavanshi, महाविद्यालयाचे सर्व उपप्राचार्य, विभाग प्रमुख, प्राध्यापक व प्राध्यापकेतर कर्मचारी यांनी रणजीत राऊत यांचे मनपूर्वक अभिनंदन केले व त्यांच्या पुढील संशोधन कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. राऊत यांना जाहीर झालेला पुरस्कार महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांना एक नवी दिशा व प्रेरणा देणारा आहे. राज्यस्तरीय आदर्श प्राणी मित्र पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल शैक्षणिक, सामाजिक, संशोधन व पर्यावरण क्षेत्रातून रणजीत राऊत यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत असून त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून या पुरस्काराकडे पाहिले जात आहे.